एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती आणि त्या महिलेला एका तरुणाबरोबर प्रेम झालेलं होतं. आता प्रेम एवढं झालं की त्या महिलेला त्या तरुणाशिवाय करमत नव्हतं, राहवत नव्हतं. मग ती त्या तरुणाला लपून लपून भेटायची आणि सगळं काही मनमोकळेपणानं करायची. अनेक रात्रा त्या महिलेनं त्या तरुणाबरोबर रंगीन केलेल्या होत्या. त्यामुळं आता त्यांना एकमेकांशिवाय करमत नव्हतं, राहवत नव्हतं. म्हणून त्या महिलेनं घरून पळून जाऊन त्या तरुणासोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि अखेर ती महिला घरून पळून गेली आणि त्या तरुणाबरोबर राहू लागली. एका ठिकाणी जाऊन दोघा जणांनी लग्न केलं, सुखाचा संसार सुरू केला आणि सुखाचा संसार सुरू केल्यानंतर अगदी बरेच वर्ष या दोघांमध्ये सुरळीतपणे झाले. आता सुरळीत होत असताना या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या महिलेला एक मुलगा झाला, एक मुलगी झाली, सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र आईवडिलांचं नातं तुटलेलं होतं, कारण की घरामधून ती पळून आलेली होती. पण मात्र त्या कुठल्याही गोष्टीची चिंता त्या महिलेला नव्हती. मग हे सगळं काही सुरळीत चालू असताना त्या महिलेचा जो नवरा आहे त्या नवऱ्यानं एक दिवस एका व्यक्तीची हत्या केली आणि हत्या केल्यामुळं त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली आणि तो जेलमध्ये गेला. आता नवरा जेलमध्ये गेल्यानंतर ती जी महिला आहे ती त्या ठिकाणी एकटी पडली, कारण की तिनं सासरकडचं कोणी नव्हतं, माहेर तर सोडलेलं होतं, दोन लेकरं होते आणि ती त्या ठिकाणी एकटी पडली होती आणि नवऱ्याला मोठी शिक्षासुद्धा झालेली होती. काय करावं काय नाही त्या महिलेला समजत नव्हतं. पण तेवढ्यात त्या महिलेची ओळख एका दुसऱ्या पुरुषाबरोबर झाली आणि त्या पुरुषाच्या प्रेमात पडली आणि प्रेमात पडल्यानंतर त्याच्याकडून सुद्धा गर्भवती झाली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे ते आहे आपली राष्ट्रीय राजधानी दिल्लीजवळील ग्रेटर नोएडामध्ये. ग्रेटर नोएडामध्ये घडलेलं संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी राहणारी सोनम नावाची एक महिला आहे आणि त्या महिलेला एक तरुण मोठ्या प्रमाणात आवडत होता आणि आवडत असताना तिचं त्याच्यासोबत प्रेम प्रकरण सुरू झालं होतं, लपून छपून भेटणं सुरू झालं होतं, लग्नाआधीच सगळं काही करणं सुरू झालेलं होतं. आता या दोघांना एकमेकांसोबत राहिल्याशिवाय करमत नव्हतं, म्हणून या दोघा जणांनी एकमेकांसोबत राहण्याचा निर्णय घेतलेला होता. या दोघांना लग्न करायचं होतं, पण मात्र दोघांचाही धर्म वेगळा होता, म्हणून यांच्या घरच्यांना या दोघांच्या लग्नाला विरोध होता. पण मात्र या दोघांनी घरच्यांचं म्हणणं ऐकलं नाही, दोघंजणं घरून पळून गेले आणि दुसऱ्या एका ठिकाणी राहू लागले आणि सुखाचा संसार करू लागले. मग पळून गेल्यानंतर या दोघा जणांनी लग्न केलं लग्न केल्यानंतर सुखाचा संसार सुरू झाला आणि एवढा चांगला संसार सुरू झाला तो सुद्धा त्याच्या बायकोला अगदी जीवापाड प्रेम करू लागला आणि चांगल्या पद्धतीनं सांभाळू लागला. इकडं त्यानं त्याच्या आईवडिलांना सोडलेलं होतं, तर इकडं या महिलेनं सुद्धा त्याच्या आईवडिलांना सोडलेलं होतं. दोघंच जण एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहत होते. बघता बघता बरेच वर्ष निघून गेले. ती जी सोनम नावाची महिला आहे त्या महिलेला एक मुलगा झाला, एक मुलगी झाली आणि असा त्यांचा परिवार वाढू लागला. पण मात्र बरेच वर्ष निघून गेल्यानंतर अशाच काहीतरी भानगडीमधून, वादविवादामधून ती जी महिला आहे त्या महिलेच्या नवऱ्यानं एका व्यक्तीचा खून केला, त्याच्याकडून एक हत्या झाली आणि हत्या झाल्यामुळं पोलिसांनी थेट कारवाई तिच्या नवऱ्यावर केली आणि त्याच्यावर कारवाई करत त्याला जेलमध्ये टाकलं. मग नवरा जेलमध्ये गेला होता आणि त्या महिलेला आता कोणी राहिलेलं नव्हतं, कारण की सासरकडचे नव्हते, माहेरकडचे नव्हते, पळून जाऊन लग्न केलेलं होतं आणि त्या महिलेची अवस्था अशा पद्धतीनं झालेली होती. दोन मुलंसुद्धा होती. काय करावं काय नाही समजत नव्हतं. मग याच माध्यमातून तिची ओळख एका सोनू नावाच्या पुरुषाबरोबर झालेली होती. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. कारण की त्या महिलेला सुद्धा आता एकटं एकटं वाटू लागलं आणि नवरा बरेच वर्ष जेलमधून येणार नव्हता, म्हणून ती त्या पुरुषाबरोबर सोबत राहू लागली आणि ते तिलाच नवरा असल्यासारखं वागू लागली. तो सुद्धा तिला बायको म्हणून सांभाळू लागला आणि ते लेकरंसुद्धा त्यांच्यासोबत राहू लागले. एका घरामध्ये दोघंजणं अगदी नवरा बायकोसारखं राहू लागले. पण मात्र त्या महिलेचा नवरा जेलमध्ये होता. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि ती जी महिला आहे ती महिला या दुसऱ्या पुरुषाकडून सुद्धा गर्भवती झाली आणि गर्भवती झाल्यानंतर तिला सुद्धा मुलगा झाला. आता मुलगा झाला, सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. ते मुलगा थोडा मोठा झाला, बरेच दिवस निघून गेले, पण मात्र एक दिवस तिचा नवरा अचानक जेलमधून सुटला आणि जेलमधून सुटल्याबरोबर त्यानं त्याच्या बायकोला फोन केला आणि मी जेलमधून सुटलोय असं सांगितलं. आता जेलमधून सुटल्यानंतर त्याच्या बायकोला आनंद व्हायला पाहिजे होता, पण मात्र तिला मोठं दुःख झालं. काय करावं काय नाही समजत नव्हतं, कारण की तिचा नवरा अगोदरच एका व्यक्तीची हत्या करून खून करून जेलमध्ये गेला होता आणि त्याला जर समजलं की हिनं दुसरं लग्न केलंय, म्हणजे दुसऱ्या पुरुषाबरोबर राहते, त्याच्याकडून गर्भवती झाली आणि तिला एक मुलगा झाला, ही गोष्ट जर त्याला समजली तर तो काही तिला जिवंत सोडणार नाही आणि तिच्या मुलाला सुद्धा जिवंत सोडणार नाही आणि तिच्यासोबत जो राहतोय त्याला सुद्धा जिवंत सोडणार नाही, याची खात्री त्या महिलेला पटली. म्हणून तिनं दुसरंच एक टोकाचं पाऊल उचललं आणि दुसरं टोकाचं पाऊल उचलत असताना तिला जे जेलमध्ये गेलेला जो नवरा होता त्याच्यापासून झालेले जे दोन मुलं होते त्या दोघांचीही गळा आवळून त्या महिलेनं हत्या केली आणि स्वतःसुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पण मात्र मुलाला मारल्यानंतर ती आत्महत्या करत असताना शेजारी पाजारी लोकांनी पाहिलं आणि तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलीस टायमावर त्या ठिकाणी आले आणि त्या महिलेचा जीव वाचवला आणि जीव वाचवल्यानंतर तिला तात्काळ जवळच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. पण मात्र तोपर्यंत तिच्या दोन लेकरांचा जीव गेलेला होता, म्हणून पोलिसांनी तिच्यावर थेट कारवाई केलेली होती. आणि त्या महिलेनं त्या दोन मुलांना का मारलं हे कारण सांगितलं होतं आणि तेव्हा पोलिसांना सुद्धा एक मोठा धक्का बसलेला होता. देशामध्ये राज्यामध्ये कशा पद्धतीनं लोक काय करतील काय नाही हे सुद्धा सांगता येत नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं तुम्हाला या प्रकरणावर जे काय वाटत असेल ते अगदी मनमोकळेपणानं कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.